येडशी येथे प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव जल्लोषात साजरा. येडशी येथे दिनांक 26 जानेवारी 2025 या रोजी प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी गावच्या सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. राष्ट्रगीतानंतर शालेय मुलांनी देशभक्तीपर गीते सादर केली. ग्रामपंचायत व ग्रामपंचायत परिसर रांगोळींनी, फुलांनी सुंदर पद्धतीने सजविण्यात आला होता. यानंतर भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत पवार, सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार, उपसरपंच सौ प्रिया शशांक सस्ते, ग्रामविकास अधिकारी शशिकांत पवार आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी शालेय मुलांना खाऊचे वाटप केले. नंतर जिल्हा परिषद शाळेमध्ये देखील झेंडावंदन करण्यात आले. त्याचबरोबर जनता विद्यालयाच्या NCCच्या विद्यार्थ्यांनी गावचे प्रथम नागरिक, सरपंच व इतर मान्यवरांना सलामी दिली. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. दरम्यान मान्यवरांच्या हस्ते विजयी मुलांना बक्षीस वितरण करून सर्व शाळांनी त्यांच्या शाळेचे विविध नृत्य सादर केले. आणि विशेष म्हणजे यावेळेस प्रथमच अंगणवाडीतील 3 ते 5 वयोगट असलेल्या मुलांनी देश रंगीला रंगीला या गाण्यावर अतिशय मनमोहक असे नृत्य सादर केले. अंगणवाडीतील बालकांवर ग्रामस्थांनी बक्षिसांचा वर्षाव देखील केला. या कार्यक्रमाला भाजपा उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत पवार, सरपंच सौभाग्यवती सोनिया प्रशांत पवार, उपसरपंच प्रिया शशांक सस्ते, ग्रामविकास अधिकारी शशिकांत पवार, विस्तार अधिकारी पारवे सर, जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक चंद्रकांत नलावडे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक गाडवे सर, ग्रामपंचायत सदस्य महेश पवार, सुनील पाटील, शशांक सस्ते, विजय सस्ते, संतोष डुमने, सुनील शेळके, फारुख शिकलगर, मिथुन शिंदे, छाया कांबळे, त्याचबरोबर गावातील तरुण, महिला, आबालवृद्ध सर्वांनी मिळून कार्यक्रमाला हजेरी लावली व कार्यक्रम अतिशय उत्साहात प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला.